नमस्कार मंडळी, vicky kaushal चा, rashmika mandannaचा आणि लक्ष्मण उतेकर यांचा छावा चित्रपट सध्या थिएटरमध्ये धुमाकूळ घालतोय. काही दिवसापूर्वी सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाला होता आणि तो वादाच्या भोवऱ्यात अडकला. कशामुळे अडकला हे तुम्हाला माहिती आहे की छत्रपती sambhaji maharaj यांना लेझिम खेळताना दाखवलं होतं, परंतु डिरेक्टरनं काय केलं की सर्वांची विचारपूस घेऊन, सर्वांचा एकमत घेऊन छत्रपती sambhaji maharaj यांचा तो लेझिम खेळण्याचा सीन चित्रपटामधून डिलीट केला. आणि आज आपण बघू शकतो की छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवर थिएटरमध्ये किती धुमाकूळ घालतोय. सर्वांना हा चित्रपट खूप आवडतोय. काही काही जण दोनदा दोनदा तीनदा तीनदा जाऊन पिक्चर बघतायत. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की छावा चित्रपटासाठी vicky kaushal, rashmika mandanna आणि त्याचबरोबर सिनेमातील अनेक दुसऱ्या महत्त्वाच्या कलाकारांनी नेमके किती मानधन घेतलेले आहे आणि त्याचबरोबर छावा चित्रपटाचे एकूण बजेट किती आहे माहिती का? नाही ना, मी कशाला आहे, मी सांगतो ऐका. तर माहितीनुसार vicky kaushal ने या चित्रपटामध्ये छत्रपती sambhaji maharaj यांची भूमिका करण्यासाठी 10 कोटी रुपये मानधन घेतल्याचं म्हटलं जात आहे. तर महाराणी येसुबाईची भूमिका साकारण्यासाठी रश्मिकाने 4 कोटी रुपये मानधन घेतल्याचं म्हटलं जात आहे. तसेच या चित्रपटामधील एक महत्त्वाचं विलन पात्र म्हणजे औरंगजेब. या औरंगजेबच्या भूमिकेसाठी अक्षय खन्नाने 2 कोटी रुपये मानधन घेतल्याचं म्हटलं जात आहे. तसेच या सिनेमातील अजून एक महत्त्वाचं पात्र म्हणजे सर सेनापती हंबीरराव मोहिते. सर सेनापती हंबीरराव मोहिते हे पात्र साकारलं होतं आशुतोष राणा यांनी. आशुतोष राणा यांनी या चित्रपटासाठी 80 लाख रुपये मानधन घेतल्याचं म्हटलं जात आहे. तसेच अभिनेत्री दिव्या दत्ताने देखील या चित्रपटामध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. तिने या चित्रपटासाठी 45 लाखाचं मानधन घेतलं आहे. या सिनेमाच्या बजेट बाबतीत जर का बोलायचं झालं तर या सिनेमाचं बजेट एक अंदाजे 130 ते 150 कोटीच्या जवळपास आहे. तर छावा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघितला का, तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही जर का माहिती जर का तुम्हाला साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आणि संक्षिप्त रूपामध्ये जर का कळाली असेल तर लगेचच व्हिडिओ लाईक करून टाका, शेअर करा, इंस्टाला प्लीज फॉलो करा आणि चॅनलला लगेच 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 सबस्क्राईब करून टाका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह पुढच्या वेळेस. तोपर्यंत गुड बाय.